हाय फ्रेंड, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पुरीसारखे टम्म फुगलेले बटाटा भजे कसे बनवायचे ते पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. सुरुवातीला एक बाऊल घेतलाय आणि त्या बाऊलमध्ये पाणी घेतले आणि एक मीडियम साईजचा बटाटा स्वच्छ धुवून घेतला. आता इथं चिप्स करायची खिसणी घेतली आणि चिप्सच्या खिसणीनेच मी इथं अशा पद्धतीने बटाटा उभा धरून अशा पद्धतीचे काप पाडून घेते. लक्षात ठेवा, आपल्याला बटाट्याची साल काढून नाही घ्यायची. बटाट्याच्या भजे हे सालीसकटच चांगले लागतात. आणि अशा पद्धतीने आता मी असं थोडासा बटाट्यावर दाब देऊन अशा पद्धतीचे थोडेसे जाडसर असेच बटाट्याच्या चकल्या पाडून घ्यायच्यात. इथं तुम्ही चाकूने पण बटाट्याच्या चकल्या बनवून घेऊ शकता, पण खिसणीने अगदी पटकन होतात, त्याच्यामुळे मी खिसणीने बटाट्याच्या चकल्या पाडून घेतल्यात आणि हे चकल्या पाण्यातच ठेवायच्या. आणि लगेच आपल्याला आता भज्याला लागणारं पीठ कालून घ्यायचंय. त्यासाठी इथं एक पातेलं घेतलंय मी आणि त्या पातेल्यात साधारण मोठे 4 चमचे बेसन पीठ घेतलंय. वाटीच्या अंदाजाने 1 वाटी बेसन पीठ आहे. आपल्याला त्या बेसन पिठात लगेच आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. लगेच पाव चमचा हळद टाकून घ्यायची. इथं तुम्ही मसाल्याच्या ऐवजी हिरवी मिरची पण ठेचून टाकू शकतात, पण मी इथं 1 चमचा मसाला टाकून घेतलाय. अर्धा चमचा लाल तिखट टाकले घरचंच आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून घेतल्यानंतर इथं मी अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा ओवा आणि 1 कुडी लसूण असा एकत्र ठेचून घेतला होता, तो टाकून घेतलाय. आणि अशा पद्धतीने मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचंय. अगदी ह्या भज्यात एक खाट्या पाणी नाही टाकायचं, अशा पद्धतीने थोडं थोडंच टाकायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज पण येतो. आणि सुरुवातीला आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने थोडंसं घट्टसरच भिजून घ्यायचंय. इथं पाहू शकता मी इथं चमच्याच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलंय, म्हणजे आपले हात पण खराब नाही होत आणि चमच्याने पीठ छान मिक्स पण होतं. हे पाहू शकता अशा पद्धतीचं बॅटर ठेवायचं आहे आपल्याला आता. आणि लगेच आता हे बटाट्याच्या चकल्या करून घेतल्या होत्या, आता त्या स्वच्छ 3-4 पाण्याने मी धुवून घेतल्यात. पाहू शकता किती पांढऱ्या शुभ्र दिसतात. आता ह्या बटाट्याच्या चकल्यातलं पूर्ण पाणी काढून टाकलंय आणि लगेच आपल्याला आता गॅसवर कढई मांडायची आणि कढईत तेल टाकायचं. तेल छान तापलं जातंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. इथं परत आता भिजवून घेतलेलं बेसन पीठ घेतलंय आणि ह्या बेसन पिठात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचंय. आणि पाहू शकता थोडंसं घट्टसर वाटतंय, तर अगदी चमचाभर पाणी टाकून मी आता हे छान मिक्स करून घेतलंय.
कारण सुरुवातीलाच असं पातळ करून घेतलं असतं तर नंतर भज्याचं पीठ जास्तच पातळ होतं. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं घट्टसरच ठेवायचं आणि भजे करताना वाटलं तर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता मी छान मिक्स करून घेतले आणि आपल्याला अशा पद्धतीने थोडे थोडे बटाट्याच्या चकल्या टाकून हे बॅटरमध्ये अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायच्यात आणि तोपर्यंत आपलं तेल पण छान तापलं गेलंय. पाहू शकता एक बटाट्याची चकली टाकून घेतली आणि पटकन तळून वरती आली तर समजायचं आपलं तेल छान तापलं गेलं. लगेच आता कढईत जितके बसते तितके बटाट्याचे भजे हे मी सोडून घेते. भज्याला तेल छानपैकी तापलेलं असलं की भजे जास्त तेल पण नाही वडत आणि कढईला पण नाही भजे चिटकून बसत. त्याच्यामुळं तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतरच भजे सोडायचे. पाहू शकता अशा पद्धतीने मी कढईत जितके भजे बसते तितके हे बटाट्याचे भजे सोडून घेतलेत. भजे छान तळले जातात खालच्या साईडनी. तोपर्यंत आपल्याला आता ह्या राहिलेल्या पिठात आपल्याला बटाट्याचे काही काप टाकून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता तोपर्यंत हे भजे छान तळले गेलेत. आपल्याला आता झाऱ्याने हे भजे छान पलटून घ्यायचे. पाहू शकतात किती पुरीसारखे टम्म फुगले गेलेत हे बटाटे भजे. तर आपल्याला आता हे छान अशा पद्धतीने झाऱ्याने खालवर करीत हे छान तळून घ्यायचेत. बटाटा भजे तळायला जास्त वेळ नाही लागत, अगदी 3 मिनिटात छान बटाटा भजे तळून निघतात. पाहू शकता रंगसुद्धा हलकासा चेंज झालाय. लगेच आपल्याला आता हे बटाटा भजे काढून घ्यायचेत. ह्यापेक्षा जास्त तळले गेले तर बटाट्या भज्याचा रंगसुद्धा चेंज होईल आणि चवसुद्धा थोडीशी चेंज होईल. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हलक्याशा तांबूस रंगावर आपल्याला हे भजे काढून घ्यायचे. इथे मी एक प्लेट ठेवली आणि प्लेटवर ही अशी पुरणाची चाळण मांडली आणि त्याच्यात हे भजे काढून घेतलेत. म्हणजे जे काही भज्यातलं तेल असेल ते निथळून प्लेटमध्ये पडन. आणि पाहू शकता किती छान रंग आलाय, फुगले सुद्धा सुंदर. अशाच पद्धतीने मी आता राहिलेले भजे पण तळून घेते. आणि बॅटरमध्ये थोडे थोडे बटाट्याच्या चकल्या टाकल्या की आपल्याला बेसन पिठाचा पण अंदाज येतो. बनवायला एकदम सोपे आणि झटपट अगदी 10 ते 15 मिनिटात हे बटाटा भजे बनवून तयार होतात. पाहू शकता इथे एक मीडियम साईजचा बटाटा आणि एक वाटी बेसन पिठात भरपूर भजे बनवून तयार होतात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.